तर रविभाऊ भेटल्यात आता. म्हणलं मी दुकानात होतो खरं तर आणि त्यांनी मला फोन केला. त्यांनी फोन केला आणि त्यांनी हॅलो शब्द म्हणून कुठं म्हणलं लगेच मी आवाज ओळखलं किंवा म्हणलं आता यांचा फोन आलेला आहे.
<laughs>
त्यांच्याकडे नंबर नव्हता, त्यांनी नंबर घेतला इथनं.
हे तर म्हसोबाची जत्रा बायपासला हॉटेल आहे, तिथं गेलो.
हा
काय झालं, मॅपवर बी टाकलं तुमचं दुकान सोन्याचं, पण आता तिथं बंद जावलं मॅपवर.
हा असं आहे का? हा हा
हा, तुम्ही ते बघा दुरुस्त करा. मग म्हणलं आता काय करावं, तिथे गेलो, नंबर घेतला त्यांच्याकडून आणि फोन केला. आमची याच्या आधी एकदा गाठ पडली होती, पण गडबडीत, लय गडबडीत पडली होती.
हा लय गडबड आहे. मग त्यावेळेस काय आमचं बोलणं झालं नाही.
हा
मग म्हणलं आता ह्यावेळेस म्हणलं आल्या, त्यांना बी गडबड होती, पण मी म्हणलं आता बारामती ब्रिज खाली म्हणलं या, म्हणलं थंड बिंड घेऊ तेवढंच, त्या निमित्ताने थोडं दोन शब्द बोलणं बी होईल आणि त्यांना बी गडबड असल्यामुळे पुढे जाता येईल.
हा हा.
मी परत दुकानात.
लस्सी घेतली मस्त मध्ये.
<laughs>
हो का, गारगार उन्हाचा टायमिंग झाला या खटाखट टाकाटक मध्ये. येनुभाव आहे आमचा सलीम येनुभाऊ आणि मी आणि किरकट साहेब आता लस्सी पितोय मित्रांनो. आता गार उन्हाचं घेऊ म्हणलं जरा काहीतरी, होय नको होय का?
हा नाही नाही बरोबर आहे. आणि कसं आहे, असं भेटू नये ना एकदम भारी वाटतं, कारण बाबा जे हे आता आबततंय त्यांना माहीत असतं की आपण ही पुढे जायला किती कष्ट केलाय.
हा बस बस.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांना आहे ना आज युट्यूबची तिन्ही प्ले बटन एका दिवशी आल्यात. हा, तीन प्ले बटन एका दिवशी आल्यात.
हा, स्वप्नच होत तीन मागवायची एकदाच.
हा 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 हे आहे बरं.
तीन चॅनल माझं युट्यूबला आहेत. आता युट्यूबला जाणार नाही व्हिडिओ.
हा युट्यूबला.
युट्यूबला माझं Ravi Shinde फिल्म प्रोडक्शन एक आहे, Ravi Shinde म्हणून चॅनल एक आहे, दुसरं खरं तेच आहे. आता तुमचे प्रेक्षक मला ओळखतात का काय माहिती नाही, असं आहे तुमची.
हा वागणार की. हा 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 असं.
होय का, ओळखलं का?
हा हा तर त्यांचे वेब सिरीज आणि त्यांचे व्लॉग, घरचे कॉमेडी व्लॉग म्हणजे असं घर ते एकदम भारी असतात बरं का.
हा, वेब सिरीज मस्त मध्ये. हा
आणि लँग्वेज म्हणजे एकदम आपली साधी, एकदम साधी, म्हणजे एकदम गावंढळ. असं नाही की बाबा आपण व्हिडिओ काढतो म्हणून उगाच स्टँडर्ड बोला जायचं, असं काय नाही, एकदम एकदम साधी.
काय नाही काय नाही. आणि तुम्हाला सांग का, आता मी काय लय ताटणारा काढणारा माणूस नाही मी.
हा नाही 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 आणि असा विषय.
हो का, प्रत्येक वेळेस म्हणजे असं त्या भागात जिकडे तिकडे गेलो ना, हौसाने फोन करतो. आज बी गडबड होती तरी बी नाही म्हणलं फोन करायचाच, कारण ह्यांचा व्हिडिओ मी बी बघतो.
<laughs>
इंस्टाला कॉमेडी व्हिडिओ असतात, तुम्हाला तर माहिती झाले. यूट्यूबला बी व्हिडिओ असतात आणि फेसबुकला बी असतात, त्याच्यामुळे काय विषय नाही त्यांचं असतात. तुम्हाला कसं व्हिडिओ आहे ते तर माहितीच आहे. आणि
आणि त्यांच्या पण तिन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, त्यांचे वेब सिरीज चॅनल सबस्क्राईब करा. एकदम ह्याला खरं भरपूर कष्ट लागतं बरं का, वेब सिरीज काढायचं म्हणजे सोपं नाही.
खूप मेहनत असते मित्रांनो, सोपं नाही, खूप मेहनत आहे.
हा
माझा मागच्या 2-3 वर्षापूर्वी वेबसिरीजचं 100 एपिसोड होऊन बसल्या दोन वर्षापूर्वी. सबस्क्राईब तवा झालं, पण बटन मी आता मागवलं, उशिरा मागवलं.
हा तीन एकत्र त्यांनी बटन मागवले ते या.
हां हा
आणि ज्यावेळेस बटन येतं ना त्याचा आनंद खरं वेगळाच असतो या.
हा
पण ह्यांना त्याच्या मागचं कष्टही त्यांनाच माहिती आहे खरं सांगायचं म्हणजे.
हो,
ते वेब सिरीज काढायचं म्हणजे ते सगळं म्हणजे स्क्रिप्ट लिहिणं, कंटेंट तयार करायचा, आपलं शूटिंग बिटिंग, ह्या ह्या गोष्टी ना लय किचकट असतात. त्या गोष्टी सोप्या नाही. मी पण ते केलेलं या, पण लय अवघड असतं या. बघायला भारी वाटतंय, पण त्याच्या मागचं कष्ट भरपूर आहे.
बरोबर आहे. हा, आणि आता तिकडं आला बारामती भागात फोन करा,
हा, 100%, 100%. माझ्याकडे आता नंबर बिंबर नव्हता करत सांगतो, आता नंबर आहे.
घरी या एखादं आला की
आणि मी बारामतीला गेलो ना, मी खरेदीला वगैरे जातो, फॅमिली बरोबर आलो ना तर नक्की एक बार आवर्जून घरी येतो. काय सांगायचं, 100%.
घरी या. हा, आता मी कसं कॉन्टॅक्ट केलं तुम्हाला, हावसाने केलं.
हा, 100%.
दुकानात या म्हणत होतं, पण काय झालं त्यांना म्हणलं आता आम्हाला दाटेत म्हणलं नको गर्दी, म्हणलं कुठं पुढं काय तुम्हीच या सोपं आहे म्हणून इकडे बोलावलं.
<laughs> गर्दी आहे थोडीशी, त्यामुळं काय अडचण आहे, पण भेटून बरं वाटलं.
Thank you तुम्हाला बी.
हा,
मस्त तुम्ही आता मस्त लस्सी पाजली उन्हाचं गार.
आणि असंच त्यांच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा, माझे पण व्हिडिओ बघा, त्यांचे पण व्हिडिओ बघा आणि आमचे व्हिडिओ कसे वाटते ते कमेंट करून सांगा. आणि असंच प्रत्येक यूट्यूबरने एकमेकांना भेटलं पाहिजे.
बाय.
एकमेकांचे सबस्क्रायबर, प्रत्येकाने त्यांच्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं पाहिजे, फॉलो केलं पाहिजे.
हा
एकमेकांचे सबस्क्रायबर एकमेकांना गेलं पाहिजे आणि आपल्या मराठी माणसाला पुढे नेलं पाहिजे.
हा, आणि तुम्ही ह्यांचं चॅनल बघताय आधी आणि माझं ह्याच्या आधी बघितलं होतं का? मला तेवढे कमेंट करून सांगा बरं, मला ओळखता का तुम्ही? ओळखत असाल तर हो म्हणा, यस लिहा फक्त, यस लिहा फक्त, यस टाकला लय लिहायचं, कटाळा येत असला तर यस लिहा, नाही तर असं करा, असं जाळ टाका, काहीतरी टाका.
येस येस म्हणून कमेंट करा. हा, <laughs> ओके, तर धन्यवाद. आता भेटूया परत आणखीन.
धन्यवाद.
आम्ही परत भेटल्यावर आणखीन एक बार व्लॉग बनवूया. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. ओके, आता लसीचा आनंद घेतो आणि मस्त मध्ये थोड्याशा गप्पा मारतो.
ओके, हो, ओके.
ओके.